मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वात पहिले सर्वांना ओम नमो आदेश अवतार चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर म्हटलं आज आहे माघ महिन्याच्या गणपती, तर माघी गणपतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असंच बाप्पा तुमचे आशीर्वाद राहू द्या. आणि आता काय देवाच्या पाया पडून, मम्मी तर सकाळीच पूजा विजा केली होती, तर मला थोडं लेट झालं. म्हटलं चला गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या. दाखवतो तुम्हाला, थांबा. बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथे पण गणपतीच आहे. बाप्पा तुमचे आशीर्वाद असेच राहू द्या आमच्यावर. लवकरात लवकर माझी सर्व कामं वगैरे करा आणि जे कोणी काय विघ्न आणत असतील ते सर्व दूर करा. बाकी काय नाही. म्हटलं चला ब्लॉग तर चालू केला. आजची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने, म्हणजे सर्वांच्याच आशीर्वादाने, पण बाप्पाच्या पण आशीर्वादाने. खूप छान वाटतंय. मागे गणपती आहेत, खूपच मस्त वाटतंय. असं वाटतं आपले नेहमीचे गणपती आले. माघ महिन्याचे गणपती आणि ते गणपती सेमच वाटतं आहे. खूपच छान वाटतंय. तर म्हटलं चला आता काय, आता बघू आजच्या दिवसात पूर्ण दिवसात काय होतं काय नाही. तर सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आलो ब्लॉगमध्ये <clears throat> बघा, दाखवतो तुम्हाला. मस्त फुलं बिलं लावले बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूपच छान असं फुलं बिलं लावले गणपतीला. सर्व देवांना लावले बघा. नवनाथांच्या इथं पण लावलं आहे बघा. म्हटलं आज आहे पप्पांच्या इथं पण लावले बघा. काय बोलत होतो मी, नंदीला पण लावलं. म्हटलं आहे आज गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या आणि जे काही दुःख वगैरे आमच्या येत असतील ते सगळं दूर करा. आणि लवकरात लवकर. अरे फुल पडलं, रखमाईवरचं फुल पडलं, म्हणजे लवकरच चांगलं होईल काहीतरी. खूप बरं वाटलं बघा. ठेवतो आता, ते पडलं ते म्हणजे होणार, माझं काम नक्कीच होणार.
खूपच बरं वाटलं, कौल भेटला मला. तर जे मी मागितलं आहे ते लवकरच पूर्ण होऊ दे. माझ्या मनात आहे ते लवकरच पूर्ण होऊ द्या. रखमाई, तुम्ही हे पुरीतच राहू द्या. चला, भेटू आपण थोड्या वेळात. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. बघा, इथे पण झालेत फुलं लावून, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त फुलं बिलं लावून झाली. हे बघा. आणि मेन गोष्ट तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये, मी फक्त देवाला बोललो <clears throat> काय विघ्न वगैरे असतील तर सर्व दूर कर आणि असंच पाठीशी राहा आणि सर्व इच्छा पूर्ण कर. आणि लगेच रखमाईवरचं फुल पडलं, ते ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. तर खूप भारी वाटलं. म्हणजे हाय देवाची साथ, असं तर आमची आहे साथ, देवाची साथ आहे आम्हाला, पण आज ते चमत्कार दाखवलं म्हणून खूप भारी वाटलं. बाकी काय नाही, असंच राहू दे पाठीशी सर्व. तर चला भेटू आपण, सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाचा.
उत्सवाची बाप्पा तुझ्या शानच आहे न्यारी, यंदाच्या वर्षी मात्र घेऊ खबरदारी.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. सांभाळू नको तांदुळाचे, गेले मोदक झाले गव्हाचे, अन ओळख साऱ्या घरांचे, दिली येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, देवांशला सोडून आलो आणि घेतलं जेवायला आपलं रोजचं.
बघ भाजी.
बघू शकता, डाळ भात आणि भाजी कसली?
शेंगा बटाट्यांची भाजी आहे.
शेंगा बटाट्यांची भाजी आहे.
शेकटाच्या शेंगा.
ते अशा इथल्या तिथल्या पण नाही आहेत शेंगा, इकडच्या आहेत. काय बोलतात?
त्यांच्या आमच्या समोरच्यांनी.
आमच्या समोरच्यांनी दिले, त्यांच्या शेतातल्या आहेत ना? त्यांच्या शेतातल्या मस्त शेंगा आहेत त्यांच्या.
गावात त्यांचं गाव जवळ आहे.
त्यांनी गावात स्वतः हे करतात ते त्यांच्या शेतामधल्या खूपच छान आहेत बघा. आणि मला तर शेंगा आवडतात माहिती आहे त्यांना, म्हणून ते देतात आम्हाला. तर म्हटलं चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघू शकता. परत आलो आहे ब्लॉगमध्ये. तर आता मेन म्हणजे आहे ना, शेंगा एक नंबर आहेत, त्याचबरोबर गोड शेंगा आहेत.
शेंगा एक नंबर आहे का? गोड शेंगा आहे त्यांच्या झाडाच्या.
मम्मी पण बोलली, मम्मीने खाल्ले बघा, मम्मीला आवडले. आवडले ना?
मग.
तर आता मी पण घेतले, मला तर आवडतात. आमच्या समोरच्या त्या ताई आहेत त्यांनी दिले आहेत, शेख ताई त्यांनी दिले आहेत. भारी आहेत,
आणि गोड आहेत बघ.
एकच नंबर. म्हणून परत ब्लॉग चालू केला. बरं त्याच्याने खाल्लं ना, किती वर्ष झाला ना.
मग काय ते तुला यामुळे खायच नव्हता बियांचं.
ते मध्ये थोडा प्रॉब्लेम होता, शरीरात प्रॉब्लेम झाला होता म्हणून खायचं नव्हतं, बंद केलं होतं.
बंद कर.
पण आता झालं ते सर्व व्यवस्थित, म्हणून खातोय.
मस्त झालं भाजी बघ.
एक नंबर आहे.
हे बघ, दाखवली भाजी
दाखवली ना, जाम आवडतोय बघा.
कडे.
मी जेवायच्या बदली शेंगाच खातोय, अजून जेवायला पण नाही, शेंगाच घेऊन खातोय. मला शेंगाच आवडतं. आणि बरेच आता वर्ष झालं बरेच, त्यानंतर खातोय.
खाल्लीच नाही शेंगा, आणल्याच नाही.
एक नंबर, पोट याच्यानेच भरेल माझं.
खा मग.
चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
काय भारी आहे.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. आज पण आम्ही चाललोय बाहेर, आम्हाला काही कामं नसतात. दुपार झाली का आम्ही जातो फिरायला. फिरायला म्हणजे काम असेल म्हणून जातो, असं विदाऊट नाही. काम आहे म्हणून चाललोय बघा, आहे की नाही तरुण? काम आहे म्हणून चाललोय. इकडे पण कामं चालू आहेत बघा. हा मेन गोष्ट, आज ऊन नाहीये, हवा एवढी आहे पण ऊन नाहीये. तर चाललोच आहे आम्ही बघा.
कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. इकडे काम चालू आहे. ज्या ज्या रस्त्याने जायचं तिथे चालू आहे काम. चाललोय दुसरीकडे. तसं फिरून जावं लागतं. धूल मिट्टी इतना उड़ती है ना तरुण,
बहुत ज्यादा हो रही।
बहुत उड़ रही है. चश्मे के कांच पर पूरा धूल मिट्टी दिखती है. काहीतरी धूळ उडते बाबा, म्हणून चष्मा घालतो. पण डोळ्या वेळात गेला परत वाट लागली तर काय करणार? काय वर चाललंय चाललंय. चाललोय आता. आहे क्या आपण?
हाँ.
कोणसा दुकान आहे ते? जिथे आम्ही डीजे घेतला ते दुकान बघा. चला कंटिन्यू राहा. अंकलच्या दुकानाचं नाव. कोणाला स्पीकर विकर पाहिजे तर या. अंकलच्या दुकानाला किती सारे स्पीकर आहे. स्पीकरच स्पीकर आहे. भारी भारी स्पीकर आहे खूपच. इथूनच घेतला आम्ही डीजे. एकदम भारी स्पीकर आहे. टीव्ही पण आहे वरती. भरपूर आहे, भरपूर. बापरे.
लगता है वही होता है.
चलो कंटिन्यू राहा. आलो ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललोय दुसरीकडे. उल्हासनगरवरून आलो.
2000.
आता कुठे चाललोय आपण?
वेस्ट मध्ये.
वेस्टला चाललोय आता. ये रोड मस्त बना है रे. ये कलर बिलर किया इधर, क्या किया है? पूरा नहीं है ना?
बनाया है ना.
हाँ, नया नया बना है ना ये. एक नंबर भारी लग रहा है ना?
नया नहीं, सिर्फ ठीक किया है बस, और क्या.
ऐसे रोड पे गाड़ी चलाने के लिए कितना मजा आता है रे. एक नंबर भारी वाटतंय रे तरुण. वालधुनी का रोड है ना ये?
हाँ.
वालधुनी का रोड है, वालधुनी. मेरे आजी का इधर का रोड है. वो मंदिर है ना, उधर रहती है मेरे आजी. मतलब अभी मामा रहता है, आजी गुजर गई तो. अरे मंदिर था. हा, जाम भारी मजा येते गाडीवर फिरायला, मजा येते. चलो कंटिन्यू राहा. परत आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता नवीन रोड. ये क्या बोलते रे इस रोड को?
ये वेस्ट वाला ही रोड है, वेस्ट हाँ.
वेस्ट जाता है ना रोड? भारी रोड है, भारी मस्त है ना. पर रोड देखना क्या मस्त बना है. एक नंबर रोड बनवला है. ये देख, इसको देख कितना घाई है भाई, देखा ये इतना पोहोच भी गए देखो किधर. मस्त रोड आहे, बघू शकता. म्हणून मी पूर्ण व्हिडिओ काढली आहे. जबरदस्त रोड बनाया तरुणी आहे.
मेरे को भी जाने का आगे.
हा मित्रांनो, बघू शकता तरुणला पण जोर येतो दुसऱ्यांच्या बघून. तरुण पण फास्ट मध्ये गाडी चालवतो लगेच. पुढे काय ट्रॅफिक आहे काय? नाही, थोडीशी. हा, तरुण आपला एक डेंजर माणूस आहे. तरुणला पण कसं कोणी गाडी स्पीड चालवली का तरुणला पण जोर येतो. तरुण असं तर जोर चालवतो फास्ट, पण अजून जोर येतो त्याला. बघा बघा, आवाजावरून कळत असेल गाडी किती स्पीडला आहे. रायडर आहे तरुण, रायडर. गाडी कंट्रोल पण भारी करता येते त्याला. आ गए ना वेस्ट? आलो वेस्टला. बाल का हाल देख अपने.
बघू शकता आलो वेस्ट. आता इथं कुठे तरुणला जायचंय काय माहीत नाही मला. <coughs> तो जातो तिथं मी जातो, घेऊन जातोय, कुठे चालला काय माहिती. बघू शकता तरुण कुठे चाललाय, तरुणलाच माहिती, पण फक्त जायचं काम करतोय. चलो कंटिन्यू राहा. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, चाललोय घरी आता. काम झालं आमचं, मी चाललोय घरी. बघू शकता घरी चाललोय आम्ही, कंटिन्यू राहा. आता आलो ब्लॉगमध्ये, बघा लोकग्राममधून चाललोय आम्ही. लोकग्राममधून चाललोय, पुष्कर भाईच्या एरियामधून चाललोय आपण. एरिया आहे ना, पुष्कर भाई का एरिया है लोकग्राम. कुछ
अच्छा, ठीक है, समझ गया.
तो हे लगता है इधर. चला कंटिन्यू राहा.
हॅलो ब्लॉग मध्ये काय बघा काय बनवत आता. खोबरं किसलंय,
गोळ पण बारीक केलं. आता ना मी मोदक बनवणार आहे.
गुळ पण केलं बारीक. काय बनवते?
मोदक. आज काय आहे?
राई बनवते आता मोदक.
आज गणपती आलेत ना, मग ते मी बनवणार आहे. आता फक्त सारण करायचंय, सारणची तयारी केली.
तर मामा तर मस्त इथं डुलतोय बघा, झोपला मामा. चला आपण भेटू नंतर, तोपर्यंत बाय.
मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये. मी गेलो होतो जरा बाहेर आणि मम्मी मोदक बनवते, दाखवतो तुम्हाला. मी होतो बाहेर म्हणून मला काय दाखवता नाही आलं. आता बघा झालेत, चालू आहेत
ठीक आहे, पण तळायचे मोदक केले, तळीचे मोदक केले.
तळणीचे मोदक आहेत. तिकडे चालू आहे बघा, होत आले म्हणजे.
हा, सारण केलं ते तू नव्हतास तिथपासून मग आता आता बाबू नाही, आत्ताशी तू आलास.
तर म्हटलं तर चला तेच दाखवतो, तर बाकी काय नाही, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
कोण आहे बाबा?
आले आले हो.
आले आले गणपती बाप्पा आले. आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. आपल्या उतेकरच्या इथल्या गणपतीला मला माझी इच्छा होती मोदक दाखवायची त्याला, म्हणून मम्मीने तळणीचे मोदक बनवले, ते जाऊन मी दाखवले तिथे, देऊन आलो देवाला. देवांशने ब्लॉग काढला आहे थोडा, पण कसं गर्दी होती म्हणून काय जास्त काय काढता नाही आला, जे काय आलं थोडंफार काढता आला. म्हटलं चला, माझी इच्छा होती आज बाप्पा पण बसलेत आणि आज रामाचं मंदिर पण बांधलं, 2 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले पूर्ण. तर सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यावर असेच राहू द्या. आणि आता हे बघा, इथे पण दाखवायचे आहेत मोदक, तर दाखव तुम्हाला. हे बघा, आता मम्मीने इथे दाखवायचे आहेत, आणलेत मोदक, हे बघू शकता. हे बघा तळणीचे मोदक. दाखव ना तू, चालेल ना, तिकडे मी दाखवले इथं तू दाखव, एवढं काय. तर आता मम्मी इथे दाखवते.
घाई घाई झाली दुसरं काय नाही.
चल. विषय असा झाला, मला थोडंसं असं बरं नाही वाटत आहे. मी 2-3 दिवस बाहेर फिरलो ना, तर कसं त्यामुळे थोडं वातावरणामुळे होतं असं, तर काय एवढं हे नाही, थंडी ताप असं वाटतंय मला नॉर्मली. म्हणून मी पहिले जाऊन देवाचं दर्शन घेऊन आलो गणपतीचं, तर मला खूप बरं वाटलं. तर आता इथे पण देवाच्या पाया पडलो आहे, देवाला सांगितलं बाबा काय चूक माफ झाली असेल तर माफ कर, आणि असेच तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या, सर्व देवांचे, पप्पांचे, नवनाथ दत्तगुरू, जेवढे सर्व देवी देवता आहेत सर्वांना ते सांगतोय. म्हटलं आता चला बरं वाटलं, माझी इच्छा होती तिथे जाऊन द्यायची, ते पण देऊन आलो. तर बाकी काय नाही, आता चला भेटू आपण थोड्या वेळाने, सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, घेतलं आहे जेवायला, हे बघा, आणि इथे डाळ भात आणि मोदक. मला तर नको आहे भाजी, नको आहे मला, तब्येत नाही बरं तर उगाच कशाला. म्हटलं चला आता घेतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग मला काय रात्री एंड करता नाही आला, माझी तब्येतच बरी नव्हती, ताप आणि जुलाब वगैरे झाले, तेच चालू होतं, म्हणून मी आत्ता एंड करतोय, मला काय भेटला नाही एंड करायला. मग म्हटलं चला, जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नव्याने, तोपर्यंत बाय बाय.